नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गायू मला टिकली घेऊन आली बरं का. <clears throat> गायू टिकली घेऊन आली आहे ना किशी?
मैं बेचूंगा.
बेचेंगा का बेचेंगा तू? बघा, आली आली आली, चढली आणि चढली. <coughs> मोसम दिल्लीचा आज तर लय खराब आहे, लय म्हणजे लय. तर हे बघा बारकं मैं चमत्कार संजय सगळे रे.
टमाटर मेरा टिकली लगाया मैंने.
हे देखो, किसने टिकली लगा? मैंने बताया था, मैंने बता दिए.
मम्मा ने मुंडो है ना पूरा.
हैं?
पूरा ना.
ये देखो, चोटी दो दो बनाया, दोनों चोटी निकाल दिया. थम थम, एक चोटी बनाते हैं. तर तुम्हाला काही गोष्ट सांगायच्या आहेत आज मला. खूप प्रश्न चाललेले बघा, अशी घालून देत नाही ती. थांब की आई, असं वय थांब. हा तर अं, थांबा, हे बघा, बांधलेली चोटी काढली ती ना, आपण टेम्परवारी बांधू. आणि मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. आज इतका मोसम खराब आहे इथला, खूप खराब आहे. ह्या मोसममुळं का नाही तब्येत खराब होऊन होऊन चाललेली आहे.
मम्मा.
तर सोन्या पिली तू फिर से क्या करने लगी? आ तर आता हे काढून घेईल, दहा मिनिटं पण लागणार नाही. नाही, दहा मिनिटं म्हणते, दहा सेकंदात काढून घेते बघा.
मामा.
बघितलं का? मैं सुंदर लग रही हूँ क्या पूछो?
मम्मा.
हाँ, क्या हो गया?
तुम्हारी छुट्टी चालू.
मेरे चोटी ला रे तुमच्या बघा.
तुम्हाला अंदर है.
मेरे अंदर है. चलो कोई बात नहीं, जाओ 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 जाओ.
बाबा.
ओ बापरे, मला भीती.
माझ्या तिकीट घर.
हो. मला
माझ्या तिकीट मम्मा ते गाड़ी मैंने.
बघितलं भीती कसं मम्म्या करती.
तू मम्मा है.
तू मम्मा है.
तू मम्मी है ना?
हाँ, मैं मम्मी हूँ ना, कोई दूसरा दिखता है क्या मैं?
मम्मी, तू मम्मी.
हाँ, मैं मम्मी नहीं तो कौन है फिर?
मम्मी.
मम्मी बघा.
Mummy mummy mamma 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 mamma.
थांबा, phone आला एक Minute. और जल्दी आ जाना.
मेरी चाबी तो दो यार.
उधर से कॉल करो. ये ले जाओ मोबाइल, ये ले जाओ, ये ले जाओ.
क्यों कॉल करूं?
उधर से मुझे बताना वो क्या बोलता है बेकरी वाला.
नहीं, छोड़ो.
नहीं नहीं, वो अपना बेकरी वाला उधर ही जाना. बाल सीधा कर ले, कटिंग करवा देती हूँ. सोनूचे वा वाढलेत केस. आता पेपर झाले की सोनू पीछे करते बाल झाले की सांगते. आणि मोसम लय खराब झालाय. चालले सोनू पिलू, गाईड मी राहिलोय. बघा गाय कशी पडली, अशी करत असते ती. आणि बेडवर आहे इथं आणि थंड हवा सुटली आता.
मैं खाई हूँ.
तो सॉरी आहे सोजा. तर खूप प्रश्न आहे तुमचे, त्या प्रश्नाचे छोटेसं उत्तर ज्यादा वेळ घेत नाही.
मैं छोटा बीबी हूँ ना.
बघितलं मग छोटा बेबी. हाँ, लेके जाना बेटा और मुझे उधर से कॉल करना. हाँ, परत येतेत ना, परत सोडाय गेली. आजा किशी इधर इधर आ किशी. तर अं, मी किती वेळ सांगितलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा सांगते की हिंदी भाषाबद्दल. आता भाषाबद्दल किती वेळ सांगायचं की तू मराठीत बोल, त्याला मराठीची सवय लाव आणि तू हिंदीच का बोलते कुणाचं असं. आता नवीन जे आहेत ना त्यांना मी मानते की चला त्यांना आता आर्मी पर्सेंट आहे म्हणून कुणाला माहीत नसेल पर्सन म्हणजे आर्मी पर्सन आहे म्हणून या म्हणून मी मानते की चला ठीक आहे, त्यांना माहीत नाही म्हणून त्यांना वाटतं की ही जयू का बोलते मराठी मुलां, हिंदी का बोलते मुलांसोबत, त्यामुळे ना तर मला ती मी समजून घेते. जे आता माहीत असून सुद्धा आपले लोक ना ते जादाच करायला लागलेत. म्हणजे दोन दिवस झाले कमेंट सारखेच येते, म्हणजे दोन दिवस नाही आता खूपच म्हणजे दोन दिवसापासून वाढलेत, येत राहतेत की मी इग्नोर करत असते हो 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 म्हणून. तर दोन दिवसानं <coughs> दोन दिवसापासून खूप चाललेत. जुन्या व्हिडिओवर सुद्धा असे कमेंट येतात की तू ना हिंदीमध्ये कशाला बोलतेस, त्याला मराठीची सवय लाव, त्याच्यावर मराठी बोल. आता मला सांगा त्याला शाळेत जायचं आहे आता, तर त्याला कुठल्या मग शाळेत टाकू? आता मना हिंदीच बोलायला लागलं, मुलं पण हिंदी. आता ती बारकी नाही की माझ्यासोबत खेळते माझ्यासोबतच राहते असं नाही. सोनू पिलू पण त्याला बाहेर घेऊन जाते, आता ती बाहेर जाते मुलांच्यात खेळती. मग ज्यादा आता सोनू पिलू तुमचं माहीतच आहे हिंदी बोलतात, मग ती सोनू पिलू सोबत राहते. मग सोनू पिलू पण मराठीत त्यांना कळतं, सोनूला कळतं थोडंफार बोलायला येतं, पण पिलूला काय गोष्टी काय शब्दच कळतेत नाही तर कळतच नाही. आणि दुसरी गोष्ट पिलूला बोलाय पण येत नाही मराठी, ठीक आहे. तर मग पिलूला दोघापाशी एवढी गाय जास्त असते त्याच्यावर मग ती दोघं हिंदी बोलतात तर ती दोघी दोघाच्या मध्ये बसून ती अभ्यास करत असती. आता माझ्या कामात मी लागली त्यांच्यावर लक्ष देत, मग ती जादा माझ्यापेक्षा कुठं राहते त्यांच्याकडं राहते का नाही. मग हिंदी कोण बोलतात ती, आणि त्यामुळं ती गायला जास्त हिंदी आता पकडले. हिंदी इंग्लिश मराठी सगळं कळतं आणि आपण कुठलं महाराष्ट्राचं आहे तर मराठी येईल येणारच की. आणि काही ही आपल्यासाठी इकडून गेलेल्या माणसांना ती मराठी अवघड वाटते, पण घरात आम्ही मराठी बोलतो त्यामुळे त्यांना काही अवघड वाटत नाही. आम्ही महिना पंधरा दिवस गावाकडे राहिलो की लगेच मुलं माझी जिकडं राहतो तशी लँग्वेज बोलत असतात. तुम्हाला वाटलं लोजी बीजी काय करते का नाही, इथं ना पिंपल्स झाल्यासारखं वाटलं पण पिंपल्स नाही काय नाही. तर बघा चोर ए चोर इकडे. तर सारखं प्रश्न विचारू नका, खूप वाईट वाटतं की चला आजकाल ना हिंदी कुठेही गेलं ना, आजकाल मुंबई तुम्ही मुंबईमध्ये पुण्यामध्ये जावा, आजकाल हिंदीच बोलायला लागलेत. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा माणसं हिंदी बोलायला लागलेत. आणि एकतर सीबीएसई बोर्डमधून शिकतात माझी मुलं, त्यामुळे त्यांना हिंदी खूप गरजेचं आहे. आणि आर्मी पर्सेंट जेवढे पण मराठी फॅमिली आहे, मराठी म्हणा तमिळ म्हणा कुठलेही स्टेटचे माणसं आहेत ना, त्यांची मुलं मॅक्झिमम हिंदीच बोलतात. कुठं एखादा शब्द असे त्यांचे बोलते ना तर हिंदीच बोलतात. तर तुम्हाला काय आहे माहिती आहे, तुम्ही गावाकडे राहतो आपण, जसे आपण आपले म्हणजे गावाकडे राहतो त्या लोकांना काय वाटतं की हिंदी का बोलते, म्हणजे असं होतं ना की मराठी बोलायला पाहिजे, असं नसतं. जी आर्मी पर्सेंट आहे ना त्यांची मुलं, आता ह्याच्यावर पण कमेंट येईल बघा नक्की, आर्मीचे कोण बघितले ना त्यांनी करेल नक्कीच. इथे जेवढे आहेत मराठी दुसऱ्या आता स्टेटचे आहेत सर्व आर्मीमध्ये सगळ्या प्रत्येक स्टेटचे असतात, त्यांची मुलं तुम्हाला सगळे तशीच भेटतील. की आता मला कमेंट पण येतात की जयू माझी पण मुलं ग बाई, ताई माझी पण मुलं हिंदीच बोलतात. तर जी आर्मी पर्सन नाहीत, आता गावाकडे आपले राहतात, त्यांना कळत नाही किती सांगून पण. आणि मी सांगते वारंवार तुम्हाला की भाई आर्मी पर्सन जे पण आहेत त्यांची मुलं बस हिंदीच बोलतात, कारण ती लहानपणापासून इकडंच राहतात, वर्षा दोन वर्षात तिकडे येतात, कधी आठ पंधरा दिवसासाठी, दहा दिवसासाठी, नाहीतर दोन तीन वर्षात येतात, त्यामुळं ती महाराष्ट्रामध्ये, नाहीतर त्यांचे पप्पा नसतात पोस्टिंग इथं तिथं.
मम्मा मम्मा
मग त्याच्यानंतर ही टॉपिक मी खूप वेळा घेत असते तुम्हाला समजवण्यासाठी, तुमचे मन दुखतं, तुम्ही बार बार म्हणता, तर तुमच्या डोक्यातलं ती काढून टाकण्यासाठी मी ही शब्द बोलत असते. आणि म्हणून का नाही एक आई असती, कुठली बी फौजी पत्नी असती, मग ती आई काय करते, आता मी आता कुठं चाललेली असेल तर शेजारची आता हिंदीच असतात, म्हणजे आर्मी पर्सन, त्यांच्यापाशी मुलं त्यांची पण हिंदीच बोलणारी, मग थोडा वेळ त्यांच्यापाशी ठेवून थोडंसं काम करून आले, मग ती काय असतं शेजार बिजार सगळं म्हणजे हिंदी हिंदीच असतं बोलण्यात. मग त्यामुळं ना मला आम्हाला सुद्धा हिंदीमध्ये इथं तिथं पळापळी, मग मुलांना शाळेत बिळेत म्हणजे ही सगळीकडून हिंदीच असतं त्यांना, मग ती हिंदी बोलतात. पण आम्ही महाराष्ट्रामध्ये पैदा झालोय, तिकडून आलो, मोठे झालोय, मग आपण बोलतो का? माझे मिस्टर आले तर मी मराठी बोलते मुलांसोबत, म्हणजे मुलं जादा करून हे अशीच राहिलेली आहेत आणि गावाकडे गेले तर लवकर शिकतात. आणि मी बोलते ती खरं आहे आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण मला शिक्षणाची खूप गरज आहे मुलांचे.
मम्मा तुम्ही
ती हिंदी मराठी मला काही प्रश्नाचे ते म्हणजे माझं म्हणण्याचं हे उद्देश आहे आणि तुम्ही पण समजून घ्या. मुलं माझी हिंदी बोलले ना मला काही त्रास नाही ना, इंग्लिश हिंदी मराठी सर्व येते त्यांना, फक्त जी भाषा बोलायची मी आता तुम्हाला त्यामुळंच मी आता प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सारखे कमेंट करता तुम्ही हिंदी बोलू नको जो, आता सर्वांना समजलंय कोण करत नाही, असे असते ते एखादा त्यांना सांगून पण पटत नाही, मग ती करते हिंदी बोलू नकोस, तू का बोलतीस हिंदी, मग बोलते तिला मराठीत बोलत जा, आता त्याला महाराष्ट्रात तर शाळेत टाकणार नाही ना मी, इथंच टाकणार आहे ना. आता जी पण लिहिते करते तर हिंदीतच करते ती, हे बघा. तर तिला हिंदी आता मुलांसोबत जादा राहते, अटॅच करते. आणि बाहेर आता आता मोठी झाली, आता मी प्रत्येक घरातलं काम सोडून ती बाहेर थोडी जाणार आहे मी. आता तिला सोनू पिलू हात पकडून घेऊन जातेली, आता काय मित्र त्यांचे असतेली हिंदी हिंदीचे असणार, तिथं खेळणार. त्यासाठी ना आर्मी पर्सन जेवढी मुलं असतील ना ते सर्व हिंदी बोलतात, तर तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि मला फक्त आम्हाला हे आहे, मला पडलेलं आहे की माझी मुलं चांगले शिक्षण हे करावं. आता सगळी बाहेर शिकायला जाते, जिकडं जावं लागतं ना तसले शब्द बोलावे लागते, ठीक आहे. आता इंग्लिश बो बाहेरच्या देशात गेले की इंग्लिश बोलायला म्हणू का, म्हणायचं का आपण की ती इंग्लिश का बोलताय, असं नसतं. देश जसा भेष ठेवावं लागतं, ठीक आहे. आणि मुलं माझी लहानाची इथंच मोठी झाले, तिकडे जन्म जन्माला आलेत, त्यामुळं तशी. मग गायूला काय दहा महिन्याची होती गायू जेव्हा आली तेव्हापासून असं आहे. तरी पण मी मराठी, ह्यांचे पप्पा मराठी बोलतात, पण काय आम्ही बोलतो दोघं. गायू मध्ये मध्ये बोलायची, सोनू पिलूपासून छोटी लहान होती म्हणून लांब राहतो त्यांच्या दोघापासून तेव्हा बोलायची. आता माझ्यापेक्षा त्यांच्यापाशीच असते अभ्यासाला. आता तिला शिकवते मी सगळं, सोनू पिलू शिकवते, पप्पा शिकवते, ती हिंदीतच आहे. आता ती बाळ तरी काय करणार सांगा बरं तुम्ही. प्रत्येक गोष्ट जर असं तुम्हाला मी बोलत असली तुम्हाला पण वाईट वाटणार माझ्या काही एक दोन गोष्टी, तर मला पण काय वाटत असेल, मी सांगून पण पटत नाही ह्या लोकांना, आपल्या आपल्या लोकांना आपल्या लोकांना समजत नाही, मी कुणाला समजू असं मनाला माझ्या पण वाटत असेल ती तो पण तुम्ही विचार करा थोडा, ठीक आहे. तर काळजी नका करू, हिंदी बोलू द्या, इंग्लिश बोलू द्या, मराठी बोलतील ती, त्यांचा काही टेन्शन नका घेऊ एवढं. आणि जी आहे ना जसं राहू द्या आता मुलांना, कारण आपलं झालं गेलं, जसं त्यांना आता हळूहळू शिक्षणामध्ये त्यांचा आवड, त्यांचे भाषा वेगवेगळे असतात आणि सगळ्यांचं मत वेगवेगळं असतं, ठीक आहे. त्यामुळं आपण दुसऱ्यांच्या ह्याला हे करू शकत नाही. तर चला, माझं कुणी वाईट वाटून घेऊ नका आणि मनासारखं ह्या हिंदी शब्दाचा तुम्ही परिणाम म्हणजे वाईट करून घेऊ नका आणि कुणाचं मन दुखवून घेऊ नका माझ्या शब्दाने. माझं कुणाचंही मन न दुखवण्याचं नाही, पण माझं बार बार माझा गळा ओरडून मी शब्दातनी तुम्हाला बोलत असते की बाबा तुम्ही वाईट मानून घेऊ नका घेऊ नका, तरी आज हाच शब्द आहे सर्वांचा, तर मला माफ करा. आज ही बोलले मी तुम्हाला की बोलू द्या, कुठलेही मुलाशी भाषा बोलली तर मला काही प्रॉब्लेम नाही, नाही तर तुमच्या जावई बापूंना आणि तुम्हालाही नसावे, तुम्ही पण मोटिवेट करावे मुलांना की जयू चल ठीक आहे बोलू दे ताई, बोलू दे म्हणून, ठीक आहे. मी एवढीच अपेक्षा तुमच्याकडून ठेवणार आहे. तर भेटते, काळजी घ्या आणि नक्कीच सांगा कमेंटमध्ये तुमचे उत्तर द्या, जे पण काय मनात येते तुमचे द्या, पण हिंदी कुठलेही शब्द आमच्याकडून दोघाकडून कुठलेही बोलू द्या, हे आहे तुमचं पण तेच मत राहायला पाहिजे, माझी एवढीच रिक्वेस्ट आहे हात जोडून. तर काळजी घ्या, धन्यवाद.